अहिल्यानगरमध्ये महास्वच्छता अभियानाची जोरदार सुरुवात, अतिक्रमण हटवण्यात यश. अहिल्यानगरमध्ये स्वच्छतेचा संकल्प, सुंदर शहराचा संकल्प घेऊन महास्वच्छता अभियानाची आज जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आयोजित या उपक्रमात शहरातील नागरिकांनी आणि मनपा कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हे अभियान बंगाल चौकी ते जुना मंगळवार बाजार मार्गे जुनी महानगरपालिका परिसरात राबवण्यात आलं. या मोहिमेदरम्यान परिसरातील हरित कचरा हटवण्यात आला, तसेच अनाधिकृत टपऱ्या आणि अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. या संपूर्ण कारवाई दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त व प्रशासक यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा पथकांनी नियोजनबद्धपणे कार्यवाही केली. तर अहिल्यानगर विधानसभा सदस्य संग्राम अरुणकाका जगताप यांच्या उपस्थितीने नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकतेचा संदेश पोहोचला. स्वच्छ अहिल्यानगर हे आपलं सामूहिक ध्येय आहे आणि त्यासाठी प्रत्येक नागरिकांनी योगदान दिलं पाहिजे. या उपक्रमातून स्वच्छ, सुंदर आणि अतिक्रमणमुक्त अहिल्यानगर निर्मितीचा संकल्प पुन्हा दृढ झाला आहे. महानगरपालिका प्रशासन, जनप्रतिनिधी आणि नागरिकांचा एकत्रित सहभाग पाहता अहिल्यानगर लवकरच स्वच्छतेचं आदर्श मॉडेल शहर बनणार अशी आशा व्यक्त केली जात आहे.
दिवसांपूर्वी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या कचरा संकलनाकरता जवळपास अंदाजे 75 ते 80 गाड्या या शहरामध्ये दाखल झाल्या आणि त्याच्यातनं जो रस्त्यावरती आपला कचरा काही नागरिक सोय नसल्यामुळं, सुविधा नसल्यामुळं जी टाकत होती, तर त्यांना आता कचरा गाड्यांच्या माध्यमातून ती सुविधा निर्माण झाली. आणि त्याच्यानंतर लगेचच 2-3 दिवसामध्येच एक डीप क्लिनिंगचं एक स्वच्छता अभियान हे हाती घेण्यात आलं. त्याच्या माध्यमातून आपण पाहतो एक चांगल्या पद्धतीने डीप क्लिनिंग प्रत्येक प्रभागामध्ये, आता प्रत्येक भागामध्ये हे आता सुरू झालेलं आहे. आणि याच स्वच्छता अभियानाच्या डीप क्लिनिंगच्या निमित्तानं आज अहिल्यानगर शहरामध्ये वेगवेगळ्या व्यावसायिक संघटना आहेत आणि त्याच्यापैकी एक केमिस्ट असोसिएशन म्हणजे मेडिकलवाल्यांचे सगळ्या ज्या काही मेडिकल फील्डमध्ये काम करणारे जे काही व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, त्या व्यापारी बांधवांनाही वाटलं की आपण देखील या संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये, डीप क्लिनिंगच्या अभियानामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी झाले पाहिजे. आणि त्यांनी आज चांगल्या प्रकारचा सहभाग हा सकाळी 6 वाजल्यापासून या संपूर्ण बंगाल चौकी परिसरामध्ये आज त्यांनी दिलेला आहे. आणि निश्चित त्यांचा दवा बाजार बंगाल चौकीपासून अगदी 100-200 मीटरच्या अंतरावरती आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता सामाजिक संघटना, व्यावसायिक संघटना, जसं आज यांनी पहिलं पुढाकार घेतला, पहिलं इनिशिएटिव्ह आज या संपूर्ण केमिस्ट असोसिएशनने घेतलेला आहे. त्यांचा मी अहिल्यानगर शहराचा एक नागरिक म्हणून त्यांच्या अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं इतर ज्या व्यावसायिक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, त्यांनी देखील या संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे. जिथं जिथं स्वच्छता अभियान असेल किंवा आपापल्या परिसरामध्ये आज शहर स्वच्छ करणं, मी जसा कचरा गाड्या आल्यात त्या दिवशीपासून मी सातत्याने सांगतो की आपल्याला इंदोरच्या धर्तीवरती आपल्याला आपलं अहिल्यानगर शहर हे पुढे न्यायचंय. इंदोर हे भारतातलं सर्वात स्वच्छ शहर, जिथं कुठेही कचऱ्याचा काय छोटा एखादा कागद सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही, इतकं इंदोर शहर स्वच्छ आहे. आणि ते गेल्या 10-12 वर्षापासून पहिला क्रमांक भारतामध्ये हा इंदोरचाच येतो आहे. आणि मग त्या धर्तीवरती आपल्याला काम करायचं. हे काय कुठलाही महानगरपालिका, कुठलाही कोणताही अधिकारी आला, कुठेही राजकीय व्यक्ती आला तरी करू शकत नाही. स्वतः ज्यावेळेला नागरिक पुढाकार घेतील, नागरिक एकदा ठरवलं की मी कचरा कुठं बाहेर टाकणार नाही, तर हे चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतं. त्यामुळे नागरिकांनी आता गाड्या आलेल्या आहेत, त्या गाड्यांमध्ये कचरा टाकावं अशी एक विनंती करतो. आणि आमचा संकल्प आहे आपलं घर स्वच्छ आपलं शहर स्वच्छ ही मोहीम, या मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवा, आपण प्रत्येकाने पुढाकार घ्या. आणि डीप क्लिनिंगच्या मोहिमेकरता सगळ्यात महत्त्वाचं योगदान आपण आपल्या घर जर स्वच्छ करतो, प्रत्येकाने आपापल्या फक्त घराच्या बाजूला जेवढं असेल तेवढं जरी डीप क्लिनिंग केलं, म्हणजे माती उचलणं असेल, छोटी मोठी दगडं असतील, छोटा मोठा काय कचरा असेल, हे जरी प्रत्येकाने आपापल्या घराच्या बाहेर किंवा ज्यांनी ज्यांनी आपला छोटा मोठा व्यवसाय असेल व्यवसायाच्या बाहेर केलं तरी शहर तुम्हाला सांगतो 2 दिवसात स्वच्छ होईल. हे कुठल्याच कोणती यंत्रणा लावायची गरज पडणार नाही. त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या घराबाहेर आणि आपापल्या व्यावसायिक व्यापार जिथं करतो तेवढा जरी आवार घेतला, म्हणजे अगदी 2-2 पावलाचा, तरी हे शहर स्वच्छ होणार आहे. त्यामुळे या सगळ्या डीप क्लिनिंगच्या मोहिमेमध्ये आपण प्रत्येकाने सहभाग नोंदवा आणि इंदोरला आपल्याला स्पर्धा करायची, इंदोरला मागं टाकायचंय, याच्याकरता आपण प्रत्येकाने महाराष्ट्रात नाही देशात सगळ्यात स्वच्छ शहर हे अहिल्यानगर आहे ही एक वेगळी संकल्पना घेऊन आपल्याला काम करायचंय. त्यामुळं आपण सर्वांनी त्यामध्ये सहकार्य करावं, योगदान द्यावं, ही एक विनंती आपल्याला करतो. आज बंगाल चौकी परिसरामध्ये आपण पाहतो की इथं जनावरं बांधले जातात, कुठेतरी शेण टाकलं जातं, घाण टाकले जातं. हे महानगरपालिका आहे, नागरिकांनी जर जबाबदारीने वागलं तर हे सगळं होणार नाही. आपण आपली व्यवस्था, आपलं जे काही पशुधन असेल ते आपण आपल्या जागेमध्ये ठेवावं, रस्त्यावर कुठेही त्याचा नागरिकांना त्रास होईल असं करू नये, अशी एक विनंती सगळ्या लोकांना, नागरिकांना करतो. ही इथंच नाही, जिथं जिथं आपल्याकडे काय पशुधन असेल त्यांनी आपापल्या जागेमध्ये करावं आणि त्याच्या नागरिकांना कुठलाही आजूबाजूला शेजारी पाजारी रहिवाशांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी.
आज आमदार साहेबांच्या आणि महानगरपालिकेच्या पुढाकाराने जी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याच्यामध्ये आमच्या केमिस्ट संघटनेला सुद्धा वाटलं की ही सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे. त्याच्यामुळं आमच्या संघटनेने पुढाकार घेऊन नगरपालिकेला आम्ही कळवलं होतं की आम्ही हे याच्यामध्ये सहभाग नोंदवू इच्छितो आणि त्यांनी पण आम्हाला ह्या प्रोग्राममध्ये सहभागी करून घेतलं. आमदार साहेबांनी सांगितलं तसंही फक्त नगरपालिकेची जबाबदारी आहे असं नाही आहे, आपण सर्वसामान्यांनी सुद्धा या स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतला तर आपल्याला नगर शहर स्वच्छ, सुंदर आणि रोगराई मुक्त सुद्धा करता येईल, ही या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांनी या मोहिमेमध्ये मनापासून सहभागी व्हावे. धन्यवाद.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने जो स्वच्छता मोहीम आज जी आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या संकल्पनेतून जी सुरू केली आहे, तिच्यासाठी आज आमच्या दवा बाजार येथे बंगाल चौकी ते दवा बाजार या एरियामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व अहिल्यानगर शहर व तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने श्रमदान करण्यासाठी या ठिकाणी सगळे आम्ही आलो होतो. या ठिकाणी संग्राम भैयाही आमदार आपले लाडके संग्राम भैयाही या ठिकाणी आले आहेत. त्यांनी आताच आपल्याला पूर्ण विस्तृतपणे या ठिकाणी या मोहिमेचा आपल्याला सांगितलेला आहे. त्याच पद्धतीने सर्व नागरिकांनी या ठिकाणी आपला असाच एक त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे आणि आपलं शहर हे जसं भैयांच्या संकल्पनेत इंदोरमध्ये पहिलं शहर, इंदोर जसं पहिलं शहर आहे स्वच्छतेत, तसंच आपलं शहरही त्या धर्तीवर बनवण्याची त्यांची जी मानस आहे, त्यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रत्येक या ठिकाणी आपण इन्व्हॉल्वमेंट देऊन आपलं घर असेल, आपलं प्रभाग असेल तो स्वच्छ करण्याची या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट देऊन आपण तो पूर्णपणे करण्याचा नक्कीच येत्या पुढच्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि असंच सर्व संघटना असतील त्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि पुढाकार घ्यायचा आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.